जय भीम मित्रांनो.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो वरखरणी अगदी साधा वाटेल, पण त्यात खूप खोल अर्थ दडलेला आहे, असं आपल्या आजच्या माहितीच्या स्रोतामध्ये म्हटलं आहे. आपण एका ५ मिनिटांच्या श्वास ध्यानाच्या पद्धतीबद्दल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे एका लेखातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. यात असं सांगितलं आहे की ही सोपी ध्यान पद्धत आपल्याला बौद्ध धर्मातील तीन अत्यंत महत्त्वाच्या संकल्पना, अनित्य म्हणजे इम्पर्मनन्स, दुःख म्हणजे सफरिंग किंवा डिससॅटिस्फॅक्शन आणि अनात्म म्हणजे नो सेल्फ, या केवळ वाचून किंवा ऐकून नाही तर थेट अनुभवायला मदत करू शकते. तर मग आजच्या या चर्चेचा उद्देश काय? हा इतका छोटा, फक्त ५ मिनिटांचा प्रयोग या इतक्या गहन तात्विक वाटणाऱ्या संकल्पना खरंच कशा स्पष्ट करू शकतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे यात किती तथ्य आहे किंवा हा अनुभव नेमका कसा येतो हे त्या लेखाच्या आधारे तपासून पाहूया. चला, या माहितीच्या खोलात शिरूया.
हो, आणि यात एक विशेष गोष्ट म्हणजे या माहितीतून असं दिसतंय की या संकल्पना केवळ पुस्तकी नाहीत, म्हणजे अमूर्त नाहीयेत त्या. श्वासासारख्या आपल्या अस्तित्वाच्या अगदी केंद्रस्थानी असलेल्या, सतत चालणाऱ्या पण आपण सहसा लक्ष न देणाऱ्या क्रियेवर लक्ष केंद्रित करून त्या कशा अनुभवता येतात हे या माहितीतून उलगडत जातं. यात असं सुचवलंय की हा अनुभव आपल्याला कदाचित, काय म्हणतात त्याला, जीवनातल्या बदलांना अधिक सहजपणे स्वीकारायला शिकवेल किंवा मग रोजच्या धावपळीत ताणतणावांमध्ये एक प्रकारची शांतता शोधायला मदत करेल.
अच्छा, म्हणजे हा फक्त एक तात्विक विचार नाही तर एक प्रत्यक्ष कृतीतून मिळणारा अनुभव आहे असे या स्रोताचं म्हणणं आहे. ठीक आहे, मग पाहूया हा ५ मिनिटांचा प्रयोग नेमका कसा करायचा आहे, जसं त्या लेखात वर्णन केलं आहे. आपण पायरी पायरीने पुढे जाऊया. पहिली पायरी, स्थिर बसा. यात अगदी स्पष्ट सूचना आहे, कुठेही आरामात बसा, खुर्चीवर किंवा जमिनीवर. शक्य असल्यास पाठीचा कणा ताठ ठेवा, पण शरीराला ताण देऊ नका आणि डोळे अगदी सहजपणे, हळूवारपणे मिटून घ्या. म्हणजे कोणतीही विशेष आसनस्थिती नाही, फक्त एक स्थिर आणि आरामदायी बैठक हवी आहे.
ही पहिली पायरी साधी वाटली तरी महत्वाची आहे असं दिसतंय. स्थिर बसण्याने आपण बाह्य जगाकडून येणाऱ्या अनावश्यक संवेदना कमी करतो आणि आपल्या आत काय घडत आहे याकडे लक्ष देण्यासाठी एक चांगली स्थिती निर्माण करतो. लेखाचा रोख असा दिसतो की शरीराला आरामशीर स्थितीत ठेवल्याने आपण पुढच्या टप्प्यात मनाला आणि श्वासाला अधिक मोकळपणाने अनुभवू शकतो. कोणतीही शारीरिक अस्वस्थता मध्ये येणार नाही याचीही एक प्रकारे सोय आहे.
बरोबर. म्हणजे बाहेरची धावपळ थांबवून आत डोकावण्यासाठीची ही पहिली पायरी झाली. आता दुसरी पायरी, श्वासावर लक्ष. यात काय सांगितलं आहे की आपलं सगळं लक्ष फक्त आपल्या नैसर्गिक श्वासावर केंद्रित करायचंय. श्वास कसा आपोआप आत येतोय आणि बाहेर जातोय हे फक्त पाहायचंय.
त्याला मुद्दामहून लांब किंवा खोल करण्याचा प्रयत्न करायचा नाही. तो जसा आहे, उथळ असेल, खोल असेल, जलद असेल, संथ असेल, तसाच त्याला स्वीकारायचा. फक्त त्याचं निरीक्षण करायचं. जणू काही आपण नदीचा प्रवाह शांतपणे काठावर बसून पाहत आहोत, तसं काहीसं.
हो, इथे फक्त निरीक्षण आणि बदल न करता स्वीकार यावर या माहितीत खूप भर दिलेला दिसतोय. हे महत्वाचं आहे, कारण आपल्यापैकी अनेकांची सवय असते की नाही, की काहीतरी बरोबर करायचं, सुधारणा करायची. पण इथे उद्देश श्वासाला चांगलं बनवणं नाही, तर तो जसा आहे त्या क्षणी त्याचं सत्य स्वरूप अनुभवणं आहे. हा दृष्टिकोन पुढे येणाऱ्या संकल्पना समजून घेण्यासाठी एक पाया घालतो असं म्हणायला हरकत नाही. वास्तवाला ते जसं आहे तसं पाहण्याचा हा पहिला सराव आहे, त्यात आपली मतं, आवडीनिवडी किंवा अपेक्षा न मिसळता.
म्हणजे श्वासाला कंट्रोल करायचं नाही, फक्त जाणून घ्यायचं. ओके. आणि मग येते तिसरी पायरी आणि त्याचा अनुभव. इथं थोडं रंजक वळण आहे असं वाटतं. यात असं करायला सांगितलं आहे की प्रत्येक श्वासाकडे लक्ष द्या, आत येणारा श्वास आणि बाहेर जाणारा श्वास. आणि हे अनुभवा की प्रत्येक श्वास हा अगदी वेगळा असतो. मागच्या श्वासासारखा पुढचा श्वास नसतो. त्याची लांबी, खोली, स्पर्श, काहीतरी सूक्ष्म फरक असतोच. म्हणजेच श्वास ही एक सतत बदलणारी प्रक्रिया आहे, ती कधीच स्थिर नाही. आणि हाच अनित्य म्हणजे क्षणभंगुरतेचा थेट अनुभव आहे असं या माहितीत म्हटलंय. त्यांनी स्पष्ट जोडणी केली आहे, म्हणजेच श्वास सतत बदलतो म्हणजेच अनित्य.
अगदी. ही जोडणी खूप महत्वाची आहे. अनित्य म्हणजे काय, तर सर्व गोष्टींचं मूलभूत स्वरूप हे बदलणारं आहे. काहीही कायम टिकणारं नाही. ही संकल्पना आपल्याला अनेकदा बौद्धिक पातळीवर माहीत असते, पण श्वासाच्या या अनुभवातून ती थेट जाणवते असं या स्रोताचं म्हणणं आहे. विचार करा, श्वास जो आपल्या जीवनाचा आधार आहे, तोच जर प्रत्येक क्षणी बदलत असेल, तर मग बाहेरील जगातल्या गोष्टी, आपली परिस्थिती, आपल्या भावना, आपले विचार, नातेसंबंध, अगदी आपलं शरीर या कशा कायम राहू शकतील? हा अनुभव आपल्याला मोठ्या वास्तवाची आठवण करून देतो की बदल हा जीवनाचा नियम आहे. सगळं एका प्रवाहासारखं आहे.
बरोबर. म्हणजे श्वासाच्या या अगदी सूक्ष्म बदलातून जीवनाच्या मोठ्या सत्याकडे, की काहीच कायम नाही, लक्ष वेधलं जाते. पण मग प्रश्न येतो की या बदलाचा आणि आपल्या भावनांचा काय संबंध? आणि इथेच येते चौथी पायरी, दुःखाचा अनुभव. लेखात पुढे म्हटलंय की असं शांत बसून श्वासावर लक्ष देताना थोड्या वेळाने कदाचित कंटाळा येऊ शकतो किंवा शरीरात कुठेतरी खाज येईल, पायाला मुंग्या येतील किंवा पाठ दुखू लागेल, असं काहीतरी. किंवा मन भूतकाळातल्या आठवणीत किंवा भविष्यातल्या चिंतेत भटकू लागेल. विचार येतातच की नाही?
तर या सगळ्या अनुभवांकडे शारीरिक अस्वस्थता, कंटाळा, विचलन लक्ष देऊन हे समजून घ्यायचंय की या बदलत्या तात्पुरत्या गोष्टींना जर आपण धरून ठेवलं, त्यांच्याशी संघर्ष केला किंवा त्या लवकर जाव्यात अशी अपेक्षा केली तर आपल्याला त्रास होतो. याच त्रासाला, याच असमाधानाला इथे दुःख, सफरिंग, डिससॅटिस्फॅक्शन म्हटलं आहे.
हो, आणि इथे दुःख या शब्दाचा अर्थ केवळ तीव्र वेदना किंवा मोठं संकट असा नाहीये, हे या माहितीतून अगदी स्पष्ट होत आहे. हा शब्द एका व्यापक अर्थाने वापरला आहे, ज्यात असमाधान, बेचैनी, अतृप्ती, अपेक्षाभंग, कंटाळा, विरोध या सगळ्या सूक्ष्म भावनांचा समावेश होतो. लेखातील मुद्दा असा आहे की जेव्हा आपल्याला एखादी नको असलेली संवेदना येते, जशी वेदना किंवा कंटाळा, तेव्हा ती नैसर्गिकरित्या बदलणारी आहे हे न स्वीकारता आपण तिला ढकलण्याचा प्रयत्न करतो. किंवा एखादा सुखद अनुभव येतो, जसं शांत मन, तेव्हा तो कायम टिकावा अशी अपेक्षा करतो. या दोन्ही प्रकारच्या प्रयत्नातून, म्हणजे नको असलेल्याला ढकलण्याच्या आणि हवं असलेलं धरून ठेवण्याच्या, एक प्रकारचा संघर्ष निर्माण होतो आणि हा संघर्षच असमाधानाचं किंवा दुःखाचं मूळ आहे. म्हणूनच यात सुचवलं आहे, बदलाला धरायचं नाही, दुःख समजून घ्या. जे येतंय आणि जातंय ते पाहणं, त्याला प्रतिकार न करणं यातच समाधान मिळण्याची शक्यता आहे असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे दुःख म्हणजे फक्त वेदना नाही, तर बदलाला होणारा आपला आंतरिक विरोध. हे समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे अनित्य बदल आणि दुःख, असमाधान यांचा थेट संबंध आहे असा हा स्रोत सांगतोय. आता पुढची पायरी, पाचवी पायरी, अनात्माचा अनुभव. ही संकल्पना कदाचित सगळ्यात जास्त विचार करायला लावणारी आहे. यात असं निरीक्षण करायला सांगितलं आहे की आपला श्वास कसा आपोआप चालू आहे. आपण काही ठरवून प्रयत्नपूर्वक श्वास घेत नाही आहोत, तो नैसर्गिकरित्या येतोय आणि जातोय. अगदी तसंच आपल्या मनात विचारही आपोआप येतायत आणि जातायत. आपण ठरवून विचार करत नाही की आता मी आनंदी विचार करेन किंवा आता मी हा विचार थांबवेन. ते येतात आणि जातात. या निरीक्षणातून काय समजून घ्यायचं, तर शरीर आणि मनाचं हे जे काही कार्य चालू आहे, श्वास घेणं, विचार करणं, संवेदना जाणवणं, हे मी नावाचा कोणीतरी एक कर्ता नियंत्रित करत नाहीये. ते आपोआप घडणाऱ्या प्रक्रिया आहेत. यात कोणी एक स्थिर, स्वतंत्र नियंत्रण करणारा आत्मा किंवा मी नाही. हाच अनात्माचा अनुभव आहे असं लेखात म्हटलं आहे. त्यांनी हे असं मांडलं आहे. म्हणजे शरीर मनाचं हे सगळं काम मी करत नाही, यात स्थिर आत्मा नाही, अनात्म.
बरोबर.
अनात्म ही संकल्पना अनेकदा गैरसमजातून पाहिली जाते. याचा अर्थ आपण अस्तित्वातच नाही असा मुळीच नाही, तर आपल्या आत मी नावाचा एक अविचल, स्वतंत्र, सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवणारा कोणीतरी आहे, ही आपली जी दृढ कल्पना असते, त्याला आव्हान देणारी ही संकल्पना आहे. या स्रोतानुसार श्वासाच्या आणि विचारांच्या निरीक्षणातून हे जाणू शकतं की मी हा कोणी एक वस्तू नाहीये, तर अनेक शारीरिक आणि मानसिक प्रक्रियांचा एक सतत बदलणारा प्रवाह आहे. जसा श्वास येतो आणि जातो, विचार येतात आणि जातात, तसाच मीपणाचा अनुभवही क्षणाक्षणाला बदलतो. तो एका क्षणी आनंदी असतो, दुसऱ्या क्षणी दुःखी, एका क्षणी शांत, दुसऱ्या क्षणी अस्वस्थ. यामागे कोणी एक कायमस्वरूपी मी नाही जो हे सगळं ठरवतो किंवा करतो. ही जाणीव आपल्या अहंकाराला, मी आणि माझं या भावनेला कमी करू शकते, असे या माहितीतून सूचित होतं. हे आपल्या स्वतःकडे आणि जगाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देतं.
खरंय. म्हणजे मी करतोय ऐवजी हे घडत आहे असा दृष्टिकोन, हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे श्वास, विचार, संवेदना या सगळ्या प्रक्रिया आपोआप घडत आहेत आणि मी हा त्या प्रक्रियांच्या पलीकडे कोणी स्वतंत्र नाही, तर त्या प्रक्रियांचाच एक भाग आहे. हे समजून घेण्यासाठी हा ५ मिनिटांचा प्रयोग एक संधी देतो, असं ह्या लेखाचं म्हणणं आहे. आता शेवटची पायरी, सहावी पायरी, समत्वाची भावना. यात काय करायचं आहे, तर आत्तापर्यंत जे काय अनुभव आले, श्वास, शारीरिक संवेदना, सुखद किंवा दुःखद, मनात आलेले विचार किंवा भावना, या सगळ्यांचं फक्त साक्षी भावाने निरीक्षण करायचं. त्यांच्याबद्दल चांगलं, वाईट, आवडतं, नावडतं असं कोणतंही लेबल लावायचं नाही. त्यांच्यात अडकून पडायचं नाही. फक्त ते येत आहेत आणि जात आहेत हे शांतपणे पाहायचं आणि मनातल्या मनात अगदी हळुवारपणे हा विचार आणायचा की हे बदलतंय, अनित्य, हे टिकणारं नाहीये, हे नाशवान आहे आणि हे मी किंवा माझं नाही, अनात्म.
ही सहावी पायरी म्हणजे एक प्रकारे आधीच्या निरीक्षणांना एकत्र आणून त्यातून एक भावनिक स्थिरता मिळवण्याचा प्रयत्न आहे असं वाटतं. समत्व म्हणजे इक्विलिब्रियम किंवा इक्वॅनिमिटी, म्हणजे अनुभवांच्या हिंदोळावर वर खाली न होता एक शांत, स्थिर दृष्टिकोन ठेवणं. या माहितीतून असं दिसतं की जेव्हा आपण अनुभवांना हे बदलणारं आहे आणि हे माझं नाही या दृष्टिकोनातून पाहू लागतो, तेव्हा त्यांची आपल्यावरची भावनिक पकड ढिली होते. सुख आलं तरी हुरळून न जाणं आणि दुःख आलं तरी खचून न जाणं, अशी एक अलिप्त पण जागरूक अवस्था म्हणजे समत्व. हे तटस्थ राहून निरीक्षण केल्याने शक्य होतं. हे म्हणजे अनुभवांना नाकारणं नाही, तर त्यांना आहे तसं स्वीकारून त्यांच्या पलीकडे पाहण्याची क्षमता विकसित करणार आहे.
अच्छा, म्हणजे या ५ मिनिटांच्या प्रयोगातून केवळ संकल्पना समजत नाहीत, तर एक प्रकारची मानसिक शांती किंवा स्थिरताही अनुभवता येते, असे या स्रोतामध्ये सूचित केलं आहे.
तर या सगळ्याचा शेवट काय? या ५ मिनिटांच्या साधनेचे परिणाम काय सांगितलेत या लेखात?
यात म्हटलं आहे की ही साधना नियमित केल्यास, जरी इथे फक्त ५ मिनिटांचा प्रयोग दिला असला तरी मन हळूहळू हलकं वाटू लागतं. सतत बदलणाऱ्या गोष्टींना अनित्य स्वीकारण्याची क्षमता वाढते, कारण आपण श्वासाच्या बदलातून ते प्रत्यक्ष अनुभवलेलं असतं. ज्या गोष्टी कायम टिकणार नाहीत त्यांच्याबद्दलची आसक्ती कमी होते, त्यामुळे अनावश्यक दुःख, त्रास कमी होतो, दुःख. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हा कोणी एक स्थिर करता नसून केवळ शारीरिक मानसिक प्रक्रियांचा एक प्रवाह आहे, हे जाणवण्यामुळे अहंकार, इगो कमी होतो. मी करतोय ऐवजी हे घडत आहे ही भावना अधिक नैसर्गिक वाटू लागते. तर मग या सगळ्याचा आपल्या दैनंदिन जीवनासाठी काय अर्थ काढता येईल? हे परिणाम थेट त्या तीन मुख्य संकल्पनांशी, अनित्य, दुःख, अनात्म, जोडलेले दिसतात अगदी स्पष्टपणे. या माहितीचं किंवा या प्रयोगाचं खरं महत्त्व कदाचित यात आहे की ते आपल्याला दाखवून देतं की जीवनातल्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं किंवा मानसिक शांततेचे मार्ग हे काहीतरी खूप गूढ, क्लिष्ट किंवा दूरच्या गोष्टींमध्येच असतात असं नाही. ते आपल्या अगदी जवळ, आपल्या श्वासाइतके जवळ असू शकतात. हा प्रयोग म्हणजे केवळ एक बौद्धिक कसरत नाहीये, तर अनुभवात्मक शिक्षण आहे. अनित्य, दुःख, अनात्म हे केवळ शब्द राहत नाहीत, तर ते आपल्या प्रत्यक्ष जाणीवेचा भाग बनू शकतात, असा हा स्रोत मांडतो. आणि हे सगळं फक्त ५ मिनिटांच्या साध्या निरीक्षणातून सुरू होऊ शकतं, ही कल्पनाच मुळात खूप प्रभावी आहे. हे ज्ञानाला कृतीशी जोडतं.
खरंच हे खूप काय म्हणतात त्याला, मनारिक आहे की इतक्या साध्या कृतीतून इतके गहन अर्थ उलगडू शकतात असा हा लेख आपल्याला सांगतो. म्हणजे आपल्याला वाटतं की मोठं तत्वज्ञान समजायला खूप अभ्यास लागतो, पण इथे तर स्वतःच्या नैसर्गिक श्वासाकडे लक्ष देण्याने सुरुवात होते.
आणि हाच मुद्दा कदाचित या माहितीला अधिक प्रस्तुत करतो. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे आपल्याकडे मोठे तात्विक ग्रंथ वाचायला किंवा तासनतास ध्यान करायला वेळ नसेल, तिथेही ५ मिनिटांची खिडकी उघडून आत डोकावून पाहण्याची संधी मिळते. हे आपल्याला आठवण करून देऊ शकतं की आपल्या आतच शांततेचा आणि समजूतदारपणाचा एक स्रोत आहे, ज्याकडे आपण सहसा दुर्लक्ष करतो.
तर आज आपण ह्या चर्चेतून पाहिलं की कसं एका स्रोतानुसार केवळ ५ मिनिटांचा श्वास ध्यानाचा प्रयोग आपल्याला जीवनाची क्षणभंगुरता अनित्य, आपल्या असमाधानाचं मूळ दुःख आणि आपल्या स्व किंवा मीपणाच्या कल्पनेचं खरं स्वरूप अनात्म याबद्दल एक वेगळी अनुभवात्मक दृष्टी देऊ शकतो. ही केवळ माहिती नाही, तर एक प्रत्यक्ष करून पाहण्यासारखी गोष्ट आहे, असं या स्रोताचं म्हणणं आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडते.
या माहितीच्या आधारावर जर श्वास घेण्यासारखी इतकी नैसर्गिक आणि आपल्या जीवनावश्यक क्रियासुद्धा कोणत्याही एका स्थिर मीच्या जाणीवपूर्वक नियंत्रणाशिवाय आपोआप घडत असेल आणि त्याचं निरीक्षण केल्याने अहंकार कमी होऊन मन शांत होऊ शकतं असं म्हटलं आहे, तर मग आपल्या जीवनातल्या अजून अशा कोणत्या गोष्टी असतील, आपल्या प्रतिक्रिया, आपल्या भावना, आपल्या सवयी, ज्या खरं तर अशाच आपोआप घडणाऱ्या प्रक्रिया असू शकतील, पण ज्यांना आपण उगाच मीच करतोय किंवा माझ्यामुळेच होतंय असं घट्ट धरून बसलो असो. या स्रोतात मांडलेली अनात्मची कल्पना आपल्याला आपल्या अनेक गृहीतकांवर प्रश्न विचारायला प्रवृत्त करते. यावर नक्कीच अधिक विचार करता येईल.